गणपती बाप्पा.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये माझ्या चॅनलमध्ये. मंडळी, मी नेहमीच तुम्हाला वारंवार सांगत असतो, कोकण म्हणजे पृथ्वीवरील स्वर्ग. आणि कोकण म्हटलात की एक म्हणजे शिमगा आणि गणपती उत्सव अगदी जोरजोरात चालू असतो आणि प्रत्येक चाकरमान्याचा आनंद गगनात मावत नसतो. मंडळी, आज मी तुम्हाला आमच्याच विभागामधील शाखा प्रमुख, शिवसेना शाखा प्रमुख श्री शैलेश समर्थ यांच्या गणपतीचे दर्शन तुम्हाला दाखवणार आहे. आणि तिकडे असलेली कार्यक्रम म्हणजे भजन आणि भाविकांनी दर्शनाला आल्यावर त्यांना भोजन, अगदी सुंदर अगदी व्यवस्था तर तुम्हाला मी दाखवणार आहे. व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडेल. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मंडळी, व्हिडिओ छोटीशीच आहे, पण प्रत्येक कोकणी माणसाचा जो आनंद असतो ना, माणूस साता समुद्रा पलीकडे जरी असला तर आपली रीत भात परंपरा कधी सोडणार नाही. तर आज तुम्ही हा पहा व्हिडिओ, तो म्हणजे समर्थ परिवाराचा 21 दिवसांचा मानाचा गणपती. चला तर.
तर मंडळी, तुम्ही आता पाहताय श्री समर्थ परिवाराचा मानाचा 21 दिवसाचा गणपती. बाप्पाची मूर्ती खूपच छान आहे आणि अगदी मोठ्या थाटामाटात अगदी सुंदर असं नियोजन पद्धतीने पारंपरिकरित्या केलेली ही सेवा बाप्पाची श्री शिवसेना शाखा प्रमुख श्री शैलेश समर्थ यांनी. तर आता जाऊया पुढे, कारण भजन देखील चालू आहे.
मंडळी, सजावटसुद्धा एकदम सुंदर केलेली आहे. अगदी कमी विद्युत रोषणाई दिसते, परंतु जो प्रकाश पडतो आहे बाप्पांच्या मूर्तीवर तो अगदी देखण्यासारखा आहे आणि छान वाटत आहे. आणि सालाबादप्रमाणे यंदाही उत्साह मोठा आहे. आणि बाहेर तुम्ही ऐकत आहात, आवाज येतो तो म्हणजे भजनाचा. महिला मंडळ भजन पथक बसलेलं आहे आणि भजन सुरू देखील चालू आहे. आणि 21 दिवस असे कार्यक्रम असतात इथे. तर एकंदरीत काय सांगणार आता, पारंपरिक पद्धत आपला माणूस करतो आणि सुंदर वाटतं. आणि त्या निमित्ताने एक 11 दिवसाचे गणपती संपून गावावरून जरी आलो ना, तरी अजूनही त्याच वातावरणामध्ये रमायला होतं 21 दिवसाचे गणपती जाईपर्यंत. स्वतः तुम्ही पाहताय शाखा प्रमुख श्री शैलेश समर्थ आणि त्यांच्या पत्नी आहेत आणि मनोभावे गणपती बाप्पाची सेवा करत आहेत गेली कित्येक वर्षे. संपूर्ण कुटुंब एकत्रित येऊन हा उत्सव साजरा करतात. आणि या आई आहेत त्यांच्या, तुम्ही पाहताय,
आणि हे त्यांचे चिरंजीव.
आणि मजा असते हो एकंदरीत. गणपती म्हटलं ना, गणपती उत्सवात सगळे मतभेद जे काय असेल सोडून अगदी सर्व भावकी एकत्र येते आणि कार्यक्रमात आनंदात आणि गुण्यागोविंदाने साजरा करतात. आणि आता बघताय तुम्ही की जेवणाची सोय आहे सर्व भाविकांसाठी आणि खूप सुंदर जेवणसुद्धा बनवलेलं आहे. मंडळी, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहत राहा आणि अभिप्राय मात्र नक्कीच द्या.
आणि दर्शनास आलेल्या भाविकास महाप्रसादाची सोय मंडळी. आणि पंगत म्हटली ना की लय मजा येते आणि आठवण येते गावची, की सगळे चाळीतले आता बघा ना सगळे एकत्र येऊन मस्तपैकी मदतसुद्धा करतायत, पत्रावळे वाढून व्यवस्थित अगदी पद्धतशीर सगळे येऊन महाप्रसादाचा लाभ घेत आहेत. तर अशी ही मजा असते चाळीतली मंडळी. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. भेटूया पुढच्या वेळी, तोपर्यंत धन्यवाद. Bye bye. Ganpati Bappa Morya.